आता कोर्टात काय झालंय आणि कोर्टाने काय सांगितलं त्याच्यावर मी काय आता कमेंट करू शकतो. आंदोलन करतात, आनंदाची गोष्ट आहे, आमची लोकशाही आहे, त्यांनी आंदोलन करायला पाहिजे. पण त्यांनी जे काही सांगायचं ते सरकारच्या कानावर टाकलेलं आहे, त्याप्रमाणे सरकारला सांगितलं आम्ही सगळ्यांना विचारात घेऊन काम करू. आणि आंदोलन जे आहे, काही इतर संस्था सुद्धा आहेत किंवा शिक्षण तज्ज्ञ आहेत, ते सुद्धा आज आपण वर्तमानपत्रातून पाहिलं, अनेक वर्तमानपत्रामध्ये तर त्याच्यावर लोकांनी लेख लिहिलेले आहेत आणि तज्ज्ञ जे आहेत त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की आपण या लहान मुलांवर हा तीन तीन भाषेचा बोजा पहिलीमध्ये टाकू नये, असं स्पष्ट आज शिक्षण तज्ज्ञांनी म्हटलेलं आहे. आणि त्याचाच विचार जे आहे मुख्यमंत्र्यांनी करून सांगितलं, ठीक आहे आम्ही विचार करू आणि इतर राज्यात काय ते पण आपल्याला पाहावं लागेल, त्याप्रमाणे करू.
सोमय्या पुन्हा तोंड घशी पडले असं वाटतं.
मला काय त्याच्याशी बोलायचं, त्याबद्दल काही बोलायचं नाही. आमच्यावर सुद्धा आरोप केले पंचवीस हजार कोटी, पन्नास हजार कोटी, नंतर आठशे कोटी, नंतर पाच कोटी, नंतर म्हणतात काहीच नाही, जा घरी, केसेस चालले नाही. आमच्या ते आता आता आम्ही परवा वर्तमानपत्र वाचलं, आमच्या पूर्वीचा एक चार्टर्ड अकाउंटंट होता, त्याच्यावरही त्याच्यावर सुद्धा ती केस होती, त्यांना सुद्धा माझं केस न चालवता सोडून देण्यात आलं. परंतु कोर्टात जा ये वगैरे सगळं काय होत असतं, त्रास होत असतो आणि विशेषतः घरच्या लोकांना फार त्रास असतो, ते आपण त्याला थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे. ठीक आहे. असं आहे की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सतत चालू राहणाऱ्या प्रक्रिया आहेत. ज्यादा खर्च झाला, कमी खर्च झाला, कुणाच्या तिथे काय आहे, काय आहे. फायनान्स डिपार्टमेंट जे आहे, अर्थ खातं, हे याचा अभ्यास सतत करत असतं आणि त्यातून मग आपला पुढे आणखी किती खर्च आहे याचा सुद्धा अभ्यास त्यांचा होत असतो. मग त्यातून आपलं पुढे आणखी किती आपल्याला उत्पन्न राज्याला होणार आहे या सगळ्यांचा अभ्यास चालूच असतो ना त्यांचा. त्याच्यामध्ये मला काही नवीन त्यात काय वाटतं, सगळ्याच डिपार्टमेंटच्या बाबतीत ते करत असतात.